बजावतोय. काही सेकंदांमध्येच पाकिस्तानचे हे सर्व ड्रोन भारतानं आकाशामध्ये उडवले.
जैसलमेरमध्ये पाकचा मिसाईल हल्ल्याचा प्रयत्न झालेला होता, मात्र हा सुद्धा हाणून पाडण्यात आलेला आहे. काही सेकंदातच भारताकडून पाकचे सर्व ड्रोन आहेत ते प्रयत्न हाणून पाडण्यात आलेले आहेत. जम्मूच्या हवाई हद्दीमध्ये ड्रोन पाहिले गेले, त्याच्यानंतर हे ड्रोन एका मागोमाग एक होते, मात्र हे ड्रोन जे आहेत ते हाणून पाडण्यात आले. पाकिस्तानला जशास तसं उत्तर जे आहे ते भारताकडून दिलं जात आहे. ड्रोनच्या माध्यमातून, मिसाईलच्या माध्यमातून, लढाऊ विमानांच्या माध्यमातून हल्ल्याचा प्रयत्न. जम्मू पठाणकोट वरचे पाकचे हल्ले हे आता अपयशी ठरलेले आहेत. महत्वाची आणि मोठी बातमी, भारतीय सैन्याकडून या संदर्भातली माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे. भारतानं पाकचा हल्ल्याचा प्रयत्न हाणून पाडलाय. जम्मू पठाणकोट वरचे पाकचे हल्ले ते अपयशी ठरलेले आहेत. पठाणकोट एअरबेसला सुद्धा टार्गेट करण्यात आलेलं होतं, मात्र आता आपल्या भारतीय सैन्यानं त्यांचे सर्व नापाक इरादे नेस्तनाबूत केलेले आहेत आणि भारताकडून जशास तसं चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. लाहोरमध्ये ड्रोन आणि मिसाईल जे आहेत ते भारताकडून डागण्यात आले.
तर पाकिस्तानचा प्रत्येक हल्ला हा परतवला जातो आहे. जम्मू पठाणकोट वरचे पाकचे हल्ले देखील अपयशी ठरलेले आहेत. भारतीय सैन्याकडून अधिकृतपणे ही माहिती देण्यात आली आहे. तर जैसलमेरमध्ये देखील पाकनं मिसाईल हल्ल्याचा प्रयत्न केला, मात्र हे मिसाईल देखील भारतानं पाडलंय. एकूण 30 मिसाईल टाकण्याचा पाकिस्तानकडून प्रयत्न झाला, मात्र हे सर्व मिसाईल आपल्या S-400 या एअर डिफेन्स सिस्टीमनं पाडल्या. इतकंच नाही तर भारतीय वायुसेना देखील आता आकाशामध्ये जोरदार हल्ले करताना पाहायला मिळते आहे. पाकिस्तानमध्ये लाहोर, त्याचबरोबर पंजाबमधली एअर डिफेन्स सिस्टीम देखील आपण आता नेस्तनाबूत केली आहे. त्यामुळे पाकिस्तानला हा सर्वात मोठा झटका म्हणावा लागेल.
आपलं तिन्ही सैन्यदल हे किती सक्षम आहे, आपलं तिन्ही सैन्यदल हे किती ताकदवान आहे याचा हा पुरावा. आणि पाकिस्तानला आता चांगलीच अद्दल घडतीये. त्यांचे प्रत्येक हल्ले जे आहेत ते परतवून लावले जात आहेत. तुम्ही आकाशातून हल्ला करा, तुम्ही जमिनीवरून मारा करा, आम्ही त्याला चोख प्रत्युत्तर देणार. आम्ही त्यासाठी सक्षम आहोत, आम्ही त्यासाठी सज्ज आहोत, आम्ही अलर्ट आहोत, हे भारतीय सैन्यानं दाखवून दिलेलं आहे. नवी दिल्लीमध्ये सुद्धा आता घडामोडींना वेग आलेला आहे. बैठकांचं सत्र सुरू आहे. पाकिस्तानची आर्मी पुन्हा एकदा पाकिस्तानला महागात पडतीये. महत्वाची बातमी, लाहोर शहरावर भारतीय सैन्यानं आता मोठा हल्ला केलेला आहे. पाकिस्तानच्या आतापर्यंत 3 विमानं जी आहेत ती पाडली गेली आहेत.
तर पाकिस्तानची आगळीक त्यांच्याच जीवावर उठताना पाहायला मिळते. लाहोर पंजाब प्रांतातली डिफेन्स सिस्टीम भारतानं नष्ट केलेली आहे. भारताकडून आता पाकिस्तानला त्यांची जागा दाखवण्याचं काम हाती घेण्यात आलंय. पाकिस्तानला त्यांची आगळीक पुन्हा एकदा त्यांच्यावरच उलटते आहे. लाहोर शहरावर भारतीय सैन्यानं मोठा हल्ला केलाय. पाकिस्तानच्या आतापर्यंत 3 लढाऊ विमानं पाडलेली आहेत. त्यामध्ये JF-17, त्याचबरोबर F-16 या देखील विमानांचा समावेश आहे. लाहोर पंजाब प्रांतातली एअर डिफेन्स सिस्टीम देखील आता आपण नेस्तनाबूत केली आहे.
Operation Sindoor नंतर बिथरलेल्या पाकिस्ताननं नागरी वस्त्यांवर टार्गेट करणं सुरू केलेलं होतं आणि त्याला आपल्या भारतीय सैन्यानं चोख प्रत्युत्तर दिलेलं होतं. डिफेन्स सिस्टीम जी आहे पाकिस्तानची नेस्तनाबूत करण्यात आलेली होती. वायुसेनेनंतर भारतीय नौसेना आता मैदानामध्ये उतरलेली आहे. पाकिस्तानला मोठा धडा देण्याची तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे. नौसेना सुद्धा आता मैदानात घेतली आहे.
तर भारतीय सैन्य दल आता पूर्णपणे पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी मैदानात उतरलेलं आहे. वायुसेना, नौसेना, भारतीय लष्कर अशा तिन्ही दलांच्या माध्यमातून पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. वायुसेनेनंतर आता भारतीय नौदल देखील मैदानात उतरलेलं आहे. पाकिस्तानला त्यांची जागा दाखवण्याचं काम आता आपण हाती घेतलंय. पाकिस्तानला जशास तसं उत्तर आता भारतीय सैन्य.